वृद्ध आजी आजोबांना चुकीची वागणूक देऊन बस खाली उतरवणाऱ्या शिरपूर बस आगाराच्या वाहकाचे निलंबन, आगार प्रमुख वर्षा पावरा यांनी दिली माहिती. शिरपूर पुणे मार्गावर धावणाऱ्या बसमधून वृद्ध दांपत्यास शिरपूर आगाराच्या वाहकाने अपमानजनक वागणूक देत त्यांना बस खाली उतरवल्या प्रकरणी बस वाहक मेहरबान सिकंदर तडवी यांच्यावर एसटी प्रशासनाने निलंबनाची कारवाई केली आहे, अशी माहिती शिरपूर बस आगाराच्या आगार प्रमुख वर्षा पावरा यांनी दिली आहे. तर घटनेचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला असून या प्रकाराची गंभीर दखल एसटी प्रशासनाकडून घेण्यात आली असून वाहकास निलंबित करण्यात आले आहे.
बसवा त्यांना, त्यांना जायचे ते फुकट वाले ते. चला हो आजी, चला ना, कळत नाही का?
तुम्ही कोणी अधिकारी आहेत का, असे म्हणत या मुजोर वाहकाने या वृद्ध आजी आजोबांना बसमधून चुकीच्या पद्धतीने वागणूक देत खाली उतरून दिले. हा चीड आणणारा संगमनेरजवळ लोणफाटा येथे घडला असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाल्यानंतर या मुजोर कंडक्टरवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. एकीकडे ग्रामीण भागातील रक्तवाहिनी म्हणून लालपरीकडे बघितले जाते. राज्य सरकारतर्फे देखील विविध योजना राबवून डबघाईला आलेल्या या लालपरीला सुरळीत मार्गावर आणण्याचा प्रयत्न केला जातो आहे. परंतु दुसरीकडे मात्र अशा मुजोर कर्मचाऱ्यामुळे लालपरीचे नाव बदनाम होत आहे आणि त्यामुळे शिरपूर एसटी प्रशासनातर्फे करण्यात आलेल्या कारवाईमुळे अशा मुजोर कर्मचाऱ्यांना चाप बसण्यास मदत होणार आहे.
सदर जो व्हिडिओ प्रसार माध्यमांवर व्हायरल झालेला आहे, त्याच्या अनुषंगाने चौकशी केली होती. तर सदर बस ही शिरपूर पुणा मार्गावर धावत असताना लोण फाट्याजवळ इतर आगाराच्या मार्गस्थ बिघाड गाडीमधील प्रवासी चढवत असताना सदरची घटना घडलेली आहे. वाहकाने सदर वृद्ध दाम्पत्यांची वागणूक दिली आहे. ते व्हिडिओ पाहिल्यानंतर चौकशी करून सदर वाहकाचा अहवाल सादर करण्यात आला असून त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. सकाळी 7 वाजता शिरपूर पुणा संगमनेर वाहक मेहरबान सिकंदर तडवी हे आपल्या रापा महामंडळाचे वाहक असून सदर वाहन हे खाजगी बस चालक जे पेट्रोलचे असून त्याच्यावर विकास सूर्यवंशी हे चालक कार्यरत होते.